तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. प्रथम पूजेचा आहे मान त्याला, विघ्नहर्ता धावून येतो शुभारंभाला. प्रथम पूजेचा आहे मान त्याला, विघ्नहर्ता धावून येतो शुभारंभाला. देवगणाचे अधिपती आले, देवगणाचे अधिपती आले. अन भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. अंगासी सेंदूर लावून दाट, उंदीर आसनी बैसले नीट. अंगासी सेंदूर लावून दाट, उंदीर आसनी बैसले नीट. भल्या मोठ्या पोटावर सोंडही हाले, भल्या मोठ्या पोटावर सोंडही हाले. अन भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. नेसून पिवळा पीतांबर, गळ्यात शोभे मोती माळ. नेसून पिवळा पीतांबर, गळ्यात शोभे मोती माळ, कानात कुंडल रेखीव डोळे, कानात कुंडल रेखीव डोळे. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. कस्तुरी चंदन भाळी लावलेले, दुर्वाच्या जुडीवर लाल फुल शोभे, दुर्वाच्या जुडीवर लाल फुल शोभे. एकवीस मोदक नैवेद्याची केले, एकवीस मोदक नैवेद्याची केले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले, भजनाच्या आरंभाला गणपती आले. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली ओम सोहम, रांगोळी काढली ओम सोहम. मधात शून्य बाई, मला रांगोळी काढायची घाई. मधात शून्य बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली शंकर पार्वती, रांगोळी काढली शंकर पार्वती. मधात गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. मधात गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई.
चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राधा कृष्ण, रांगोळी काढली राधा कृष्ण, मधात सुदामा बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात सुदामा बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राम सीता, रांगोळी काढली राम सीता, मधात लक्ष्मण बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात लक्ष्मण बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, मधात पुंडलिक बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात पुंडलिक बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. गणरायाला वाहू फुलहार, सुखी ठेवल आपलं घरदार. गणरायाला वाहू फुलहार, सुखी ठेवल आपलं घरदार. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. वाहू त्याला हळद कुंकू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं वाहू त्याला हळद कुंकू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाता खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणेशाला वाहू दुर्वा जुडी, सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. गणेशाला वाहू दुर्वा जुडी, सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. त्याच्या आवडीचे करू मोदक, करेल तो भक्ताचे रक्षण. त्याच्या आवडीचे करू मोदक, करेल तो भक्ताचे रक्षण. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर.